नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या अथर्व व्हरायटीच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. हा आपला पूर्णपणे शेड्यूलमधला प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पहिल्या 30 दिवसांमध्ये या प्लॉटमध्ये काय काय आपण फवारण्या केलेल्या आहेत किंवा आळवण्या काय केलेल्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो काही संपूर्ण प्लॉट आहे हा प्लॉट 30 दिवसांचा झालेला आहे. यामध्ये तुम्ही ग्रोथ बघू शकता, त्याचबरोबर फुटव्यांची संख्या बघू शकता आणि चांगल्या प्रकारे आता फुलधारणा पण सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या 30 दिवसांमध्ये आपण या प्लॉटला फवारण्या केलेल्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये एकूण आपण महत्त्वाच्या 3 आळवण्या केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिली आळवणी आपण रोप लागवडीनंतर 5व्या दिवशी केली. ही आळवणीमध्ये आपण रोको या बुरशीनाशकाचा वापर 1.5 ग्रॅम प्रति लिटरने केला होता. त्याबरोबर ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर 0.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केला होता. त्याबरोबर आपण ह्युमिक ॲसिडचा वापर 2 ml प्रति लिटर व 1261 या खताचा वापर 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केला होता. शेतकरी मित्रांनो, ही आळवणी आपण रोप लागवडीनंतर 5व्या दिवशी केल्यामुळे रोपांची जी काही सुरुवाती टप्प्यामध्ये पिथियम बुरशीमुळे मर होते ती मर झालेली नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही रसशोषक किडींचा किंवा नागाईचा सुरुवाती टप्प्यामध्ये प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम पण गेलेला आहे. तसेच पांढऱ्या मुळ्यांची वाढ होऊन रोपे सेट झालेले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या आळवणी आपण रोप लागवडीनंतर 9व्या दिवशी केलेला आहे. या आळवणीमध्ये आपण एकूण 4 उत्पादनांचा वापर केला. पहिलं उत्पादन आपण सिजंटा कंपनीचं फॉलिओ गोल्ड हे बुरशीनाशक घेतलं, याचा वापर आपण 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केला. त्यानंतर यामध्ये आपण एका कीटकनाशकाचा वापर केला. यामध्ये आपण सिजंटा कंपनीचं ओलियम प्लेक्सी हे कीटकनाशक वापरलं होतं. याचा वापर आपण 0.5 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केला. त्याचबरोबर यामध्ये आपण सिजंटा कंपनीचं इसाबियन या पोषकाचा वापर 2 ml प्रति लिटर व त्याबरोबर 13-40-13 6 ग्रॅम प्रति लिटर अशी ही आपण दुसरी आळवणी रोप लागवडीनंतर 9व्या दिवशी केली होती. आता ही जी काय आळवणी आहे ही आळवणी केल्यामुळे पुढील एक 30 ते 40 दिवस तुमच्या प्लॉटमध्ये फ्युजारियम असेल किंवा पिथियम असेल या बुरशीचा प्रॉब्लेम येत नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाग अळी असेल, रसशोषक किडी असेल, काही कुरतडणारी अळी असेल यांसारख्या ज्या काही किडींचा प्रॉब्लेम होतो त्या किडींचा प्रॉब्लेम पुढील 30 दिवसांपर्यंत होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन रोपे चांगल्या प्रकारे सेट झालेली आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर 12व्या दिवशी आपण तिसरी आणि शेवटची आळवणी या प्लॉटमध्ये केलेली आहे, ज्यामध्ये आपण N21 6 gram प्रति लिटर, 1448 6 ग्रॅम प्रति लिटर, मायक्रोन्यूट्रियंट 2 ग्रॅम प्रति लिटर व त्याबरोबर जे काय बायोझाईम ड्रीप म्हणून पोषक येतं त्याचा वापर आपण 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. अशा प्रकारे हे आपण तिसरी आळवणी केली आहे. तिसरी आळवणी ही पूर्णपणे वाढीच्या अवस्थेमध्ये रोपांची शाकीय वाढ होण्यासाठी, शाकीय विकास होण्यासाठी, पांढऱ्या मुळ्यांची तंतुमय वाढ होण्यासाठी आणि जी काय तुम्ही ही पाने रुंद पसरट बघताय, पाने रुंद पसरट जाड हिरवीगार वातून तेलकट होण्यासाठी केलेलं आहे. अशा प्रकारे ह्या 3 आळवण्या आपण पहिल्या 12 दिवसांमध्ये संपवलेल्या आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये आपण पहिली फवारणी रोप लागवडीनंतर 6व्या दिवशी घेतलेली होती.
ही फवारणी पूर्णपणे आपण नॉर्मल घेतलेली होती. यामध्ये आपण अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर केला होता, त्याबरोबर आपण नीम ऑइलचा वापर केला होता आणि त्याबरोबर आपण एका बायोझाईम या पोषकाचा वापर केलेला होता. अँट्राकॉलचा वापर आपण 2 ग्रॅम प्रति लिटर, नीम ऑइलचा वापर आपण 1 ml प्रति लिटर आणि बायोझाईमचा वापर आपण 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केला होता. ही फवारणी आपण रसशोषक किडे असतील, काही कुरतडणारी आळी असेल, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो जे काही सेप्टोरिया, काळी टिपके, लवकर येणारा करपा यांसारखे बुरशीजन्य रोग येतात, त्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रणासाठी केलेली होती. त्यानंतर दुसरी फवारणी आपण रोप लागवडीनंतर 15व्या दिवशी केलेली आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण 4 उत्पादनांचा वापर केला. पहिलं म्हणजे रोको बुरशीनाशक 1.5 ग्रॅम प्रति लिटरनं घेतलं, कराटे हे कीटकनाशक 1 ml प्रति लिटरनं घेतलं. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो जे काही याराविटा स्टॉपिट येतं, या याराविटा स्टॉपिटचा वापर आपण 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे आणि त्याबरोबर आपण 10-54-10 या ग्रेडचा वापर केलेला आहे. तर ही जी काही फवारणी होती ही फवारणी आपण रोप लागवडीनंतर 15व्या दिवशी केली. या फवारणीमुळे स्टंप जाड झाला, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवळुकी आली. त्याचबरोबर जे काय फांद्या आहेत त्या फांद्या लवचिक झालेल्या आहेत, कारण स्टॉपिटमधून आपण जे कॅल्शियमचं दिलेलं असतं त्यामुळे फांद्या लवचिक होतात, पानांना कवळूक येते, पाणी लुसलुशीत होत असते, जेणेकरून प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पण चांगल्या प्रकारे वाढत असते. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो यामध्ये जे काही रोको बुरशीनाशक वापरलं त्याच्यामुळे सेप्टोरिया काळे टिपके असतील, त्याचबरोबर स्टेम फायलियम राखाडी टिपके असतील, त्याचबरोबर लवकर येणारा करपा या संख्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण मिळतं. आणि कराटेचा वापर आपण हे स्पर्शजन्य कीटकनाशक आहे, हे रसशोषक किडे असतील, नागाई असेल किंवा इतर किडींच्या नियंत्रणासाठी वापरला. ही आपण रोप लागवडीनंतर 15व्या दिवशी फवारणी केलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो 20व्या दिवशी आपण बेनिव्याचा वापर 270 ml प्रति एकर या प्रमाणामध्ये या प्लॉटमध्ये केलेला आहे. बेनिव्याचा वापर केल्यामुळे तुम्हाला माहिती आहे रसशोषक किडे असतील, नागाई असेल, त्याचबरोबर टुटा नागाई असेल यांसारख्या ज्या काही किडे आहेत त्यांच्यावर प्रतिबंधात्मक उपचारात्मक असं नियंत्रण मिळतं. पुढील 30 दिवस तुम्हाला जे काही कव्हरेज आहे ते पूर्णपणे कीटकनाशकाचं कव्हरेज मिळत असतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो एक आपण रोप लागवडीनंतर 25व्या दिवशी फवारणी केलेली आहे. या 25व्या दिवशीच्या फवारणीमध्ये आपण जे काय आहे यामध्ये आपण फॉलिओ गोल्डचा वापर 2 ml प्रति लिटरने या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्यानंतर आपण आसाटाप या कीटकनाशकाचा वापर हा जो काय आहे हा 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. आणि त्याच्याबरोबर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपण PI कंपनीच्या बायोविटा या पोषकाचा वापर 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. ही आळवणी आपण रोप लागवडीनंतर 25व्या दिवशी केलेली आहे. यामुळे पण रसशोषक किडे असतील, त्याचबरोबर पाने खाणारे आळे असेल, टुटा नागाई असेल यांसारख्या किडींवर प्रभावी असं प्रतिबंधात्मक उपचारात्मक नियंत्रण मिळतं. त्याचबरोबर सेप्टोरिया काय टिपके, स्टेमफायलियम राखाडी टिपके, शेतकरी मित्रांनो लवकर येणारा करपा यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आणि झाला असेल तर त्यावर नियंत्रणासाठी आपण ही फवारणी आपल्याला फायदेशीर ठरत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो रोप लागवडीनंतर 30व्या दिवशी आपण एक फवारणी केलेली आहे आणि या फवारणीमध्ये आपण एकूण 4 उत्पादनांचा वापर केलेला आहे. पहिलं उत्पादन घेतलेलं आहे ते म्हणजे आपण इंडोफिल कंपनीचं मर्जर, शेतकरी मर्जरचा वापर आपण 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे.
त्यानंतर आपण यामध्ये रिजंट हे बायर कंपनीचं कीटकनाशक घेतलेलं आहे, ज्याचा वापर आपण 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ही जे झाली तुमची दोन, एक बुरशीनाशक कीटकनाशक आणि जे काही महत्त्वाचे आहे ते म्हणजे यामध्ये आपण 10-54-10 या वेलाग्रोच्या ग्रेडचा वापर 6 ग्रॅम प्रति लिटर व त्याबरोबर MC एक्स्ट्राचा वापर आपण 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे झालेलं काय आहे की जे काही रसशोषक किडे असतील, नागाई असेल, काळी कुरतडणारे आळे असेल, तुटा नागाई असेल, पाणी खाणारे आळे असेल आणि नुकतीच पाणी गुंडळणारे आळे असेल, यांसारख्या किडींवर नियंत्रण मिळालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकर येणारा करपा, सेप्टोरिया काळे टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके आणि काही प्रमाणामध्ये भुरी या बुरजीन्य रोगावर नियंत्रण मिळालेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी काय तुमची पाने पाहता, ही पाने कोवळी लुसलुशीत झालेली आहेत. झाडाची जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ तुम्ही पाहू शकता. ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे. जे काय खोड आहे ते खोड किती जाड झाले तुम्ही बघू शकता आणि खोडाचे बुडक्यापासून फुटवे निघालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असं जर का तुम्ही ओव्हरऑल पहिल्या 30 दिवसांमध्ये फवारण्यांचं आणि आळवण्यांचं नियोजन करताय तर तुमचाही प्लॉट अशा प्रकारे डेव्हलप होणार आहे आणि त्याबरोबर तुमच्याही प्लॉटमध्ये पानांच्या वाट्या होणे किंवा पाणी गुंडाळणे यांसारख्या अडचणी येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे आमचा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.